नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका हा शेतकरी बांधवांचा आणि शेतीप्रधान परिसर आहे. या तालुक्यात एकूण 686 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे, जे मुक्त शेतीसाठी वापरले जाते. या भागात प्रामुख्याने कांदा, ऊस, मका, सोयाबीन आणि गहू अशा विविध पिकांची लागवड केली जाते. येथील सुपीक जमीन आणि गोदावरी नदीच्या पाण्यामुळे तसेच दोन्ही कॅनलच्या पाण्यामुळे या भागाला शेतीसाठी उत्तम वातावरण मिळते. आधुनिक तंत्रज्ञान आणि पाणी व्यवस्थापनाच्या वापरामुळे व मौनगिरी कृषी दिपक यांच्या कृषी सेवा केंद्रातील सुसज्ज औषधांमुळे कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपले उत्पन्न वाढविले आहे आणि या भागातील कृषी विकासाला एक नवा आयाम मिळाला आहे. मौनगिरी कृषी दिपक हे आमचे दुकान सुंदर कोपरगाव शहरातील येवला नाका परिसरापासून फक्त 300 मीटर अंतरावरती स्थित आहे. शेतकरी बांधवांसाठी सर्व नामांकित कंपन्यांची सर्वोत्तम कृषी उत्पादने आणि मार्गदर्शन देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मौनगिरी कृषी दिपक सेंद्रिय आणि रासायनिक खते तसेच विविध प्रकारची बी बियाणे आणि औषधे आम्ही उपलब्ध करून देतो. आपल्या शेतातील सर्व पिकांसाठी उच्च गुणवत्ता असलेली खते मिळवण्यासाठी मौनगिरी कृषी दिपक हे एक आदर्श आणि परिपूर्ण स्थान आहे. आमचे अनुभवी कर्मचारी नेहमीच शेतकऱ्यांना योग्य सल्ला देण्यासाठी तयार असतात. आम्ही शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्याबद्दल योग्य ती माहिती पुरवतो. यामध्ये पिकांची निवड, योग्य वेळेत पाणी व्यवस्थापन, कीड रोगांचा प्रादुर्भाव रोखणे, योग्य खतांची निवड करणे, तसेच शेतकऱ्यांना तंत्रज्ञान आणि आधुनिक पद्धती वापरण्यासाठी योग्य मार्गदर्शन दिल्यामुळे शेतीचा दर्जा सुधारतो. या संदर्भातच आम्ही एक सपोर्ट सिस्टीम म्हणून काम करतो. मौनगिरी कृषी दिपक हे केवळ उत्पादनांची विक्रीच करत नाही, तर आपल्या शेतीसाठी योग्य माहिती देऊन आपणास यशस्वी बनवण्याचा प्रयत्न करते. ग्राहकांशी घट्ट नाते निर्माण करणे आणि त्यांच्या उत्पादन वाढीचे भागीदार बनणे हेच आमचे ध्येय आहे. मौनगिरी कृषी दिपक कोपरगावमध्ये आजच भेट द्या आणि आपल्या शेतीसाठी आवश्यक असणारी सर्व उत्पादने आणि तांत्रिक मार्गदर्शन मिळवा. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.